कधी असं झालंय का, आपण रागात काहीतरी बोलून जातो आणि नंतर लक्षात येतं आपण रागावलेले नव्हतोच, आपण फक्त दुखावलेलो होतो. मित्रांनो, आजची ज्ञानेश्वरीतील ओवी राग, प्रेम, माया आणि आत्मीयता या चारही भावनांचा इतका सुंदर गुंता उलगडते की अर्जुनाचा रागही आईच्या रागासारखा वाटू लागतो. आजची ओवी तुम्हाला सांगेल, हा राग नेहमी द्वेषातून येत नाही, कधी कधी तो अपार प्रेमातून जन्मतो. मित्रांनो, जर तुम्हाला असे ज्ञानेश्वरीचे सखोल अर्थ, ओवींचं भावार्थ विश्लेषण आणि जीवनाला लागू पडणारी आध्यात्मिक दिशा आवडत असेल तर सुपर thanks देऊन ह्या चॅनलला पाठिंबा द्या आणि मेंबरशिप जॉईन करून एक्सक्लुसिव्ह ओवी लाईव्ह चर्चा करून स्पेशल व्हिडिओचा लाभ घ्या. व्हिडिओ सुरू करण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्समध्ये लिहा जय हरी विठ्ठल लिहा आणि असे आध्यात्मिक व्हिडिओ रोज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ते कारण मनी धरिले मग सरोष बोलिले आदरिले, जैसे मातेच्या कुपीत थोकुले स्नेहा आदी. अर्जुनाने मनात एक कारण धरलं आणि त्यातून तो रागावून बोलू लागला. पण तो राग तसा नव्हता जसा आई रागात लेकराला झापते. तो राग राग नसून स्नेहाने भरलेला असतो. ते कारण मनी धरिले म्हणजे इथे अर्जुन मनात एक विचार पक्का करतो. तो विचार असा, मी माझ्या लोकांशी लढतोय. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, संकट बाहेर नसतं, ते आधी मनात तयार होतं. अर्जुनाचा विषाद युद्धामुळे नाही तर मनात धरलेल्या कारणामुळे होतो. मग सरोष बोलिले आदरिले, इथे सरोष म्हणजे रागाने भरलेला. अर्जुन श्रीकृष्णाशी बोलतो पण तो रागाने बोलतो. पण लक्षात घ्या, तो राग श्रीकृष्णांवर नाही, तो राग परिस्थितीवर आहे. ते हे फार सूक्ष्म आहे. जशा मातेच्या कुपीत थोकुले ही उभी आत्मा आहे. ज्ञानेश्वर माऊली एक सुंदर उपमा देतात, जेव्हा आई लेकरांना झापते तेव्हा तिच्या आवाजात राग असतो, पण हृदयात स्नेह असतो. आईचा राग लेकरांच्या विनाशासाठी नसतो तर संरक्षणासाठी असतो. स्नेह आधी म्हणजे अंतिम शब्दात ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, या सगळ्याच्या मुळाशी स्नेह आहे. अर्जुनाचा राग अहंकारातून नाही तर आपुलकीतून जन्मलेला आहे. आपल्या आयुष्यातही असंच होतं. आई वडील रागवतात, कधी गुरु कठोर होतात, जवळची माणसं दुखवतात, पण सगळा राग वाईट नसतो. जिथे स्नेह असतो तिथे राग येण्याचा अधिकार असतो. मित्रांनो, आजचा अर्थ तुमच्या मनाला लागला असेल तर कॉमेंट्समध्ये नक्की लिहा, रागामागे स्नेह असतो. अर्जुनाचा राग पुढे कसा बदलतो, श्रीकृष्ण यावर काय उत्तर देतात आणि आपल्यासाठी याचा अंतिम संदेश काय, <clears throat> अर्जुनाचा राग हा द्वेषातून नाही तर ममतेतून जन्मलेला होता. आता हा प्रश्न असा आहे, श्रीकृष्ण अशा रागाला कसा हाताळतात? इथे ज्ञानेश्वर माऊली प्रत्यक्ष सांगतात, श्रीकृष्ण अर्जुनाला लगेच थांबवत नाही, ते त्याचा राग पूर्ण व्यक्त होऊन देतात. कारण जिथे स्नेह असतो तिथे उपदेश आधी दिला जातो, तर तो लागत नाही. आजच्या भाषेत सांगायचे झालं तर emotional outburst, suppressed fear, attachment anxiety. Arjun हे सगळं अनुभवतो. ज्ञानेश्वर माऊली 700 वर्षापूर्वी मानवी मनाचं हे शास्त्र अचूक ओळखतात. ईश्वर आपल्यावर रागवत नाही, तो आपला राग सहन करतो, कारण त्यामागे आपली असहाय्यता असते. ही ओवी आपल्याला शिकवते, ईश्वर आपला राग समजून घेतो. राग येतो कारण स्नेह असतो, रडू येतं कारण अपेक्षा असतात, दुखावलं जातं कारण नातं असतं. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, भावना दाबू नका, त्यांना समजून घ्या. मित्रांनो, जर तुम्हाला असे ज्ञानेश्वरीचे खोल अर्थ नियमित ऐकायचे असतील तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा आणि सुपर थँक्सने व्हिडिओला साथ द्या. तेव्हा पुन्हा भेटू पुढच्या ओवीसह, तोपर्यंत जय हरी माऊली.